आमदार प्रशांत ठाकूर यांनी वाढदिवसानिमित्त आपण पुष्पगुच्छ अथवा भेटवस्तू स्वीकारणार नसल्याचे सांगितले होते. आपल्याला शुभेच्छाच द्यायच्या असतील तर भेटवस्तू किंवा पुष्पगुच्छ न देता त्याऐवजी झाडे लावावी असे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी केले होते. त्यानुसार माजी नगरसेवक शत्रुघ्न काकडे यांच्या नेतृत्वाखाली खारघर सेक्टर पाच येथील डोंगरावर वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांसह एस I S कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पाच ऑगस्ट रोजी अ, पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्ताने आज अ, प्रभाग पाच अ, सेक्टर पाच पाण्याची टाकी येथे खारघरच्या डोंगरावर आज अ, दीडशे झाडांचं वृक्षारोपण केले. या वृक्षारोपणामध्ये आमचे भाज अ, भाजपचे सर्वच अ, कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक तसेच एस आय एस कॉलेजचे अ, शंभर शंभर दीडशे पोरं अ, पोरांच्या समवेत आज अ, तिथे वृक्षारोपणचा कार्यक्रम झाला. अ, आ- आता सध्या आपण पाहत आहोत, अ, निस- निसर्गाची खूपच प्रमाणे अशी हानी होत आहे आणि निसर्ग वाचवणे अ, हे कालाची गरज आहे. अ, म्हणून स- सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी अ, माझ्या वाढदिवसानिमित्त कुठलीही भेटवस्तू किंवा फुलगुच्छ दे- देऊ नये, आपलं एखादा झाड तरी प्रत्येक कार्यकर्त्याने लावा, अ, हे अ, आम्हाला प्रत्येकाला सांगण्यात आलेले होते. त्याच माध्यमातून आम्ही आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम अ, पार पाडला. सर्व जनतेला पर्यावरणाचा संदेश देण्याच्या अ, मा- माग मागचा हेतू अ- अशाच प्रकारे आज अ, स- सन्माननीय आमदारांना अ, शुभेच्छा देण्यात आल्या. अ, तसेच अ, सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी एक झाड अ, एक पेड अ, माँ के नाम असा हा कन्सेप्ट सर्वांना दिला होता. याच उद्देशाने आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला.
आमदार माननीय श्री प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी दोन दिवसापूर्वीच जाहीर केलं होतं की माझ्या वाढदिवसाच्या निमित्त कुठल्याही प्रकारच्या भेटवस्तू किंवा दुसरे बॅनर्स वगैरे असे मोठे मोठे खर्च न करता हे खर्च सगळे चांगल्या अ, सामाजिक कामासाठी तुम्ही खर्च करा. लोकांना वॅक्सिनेशन्स वगैरे अशी काही अ, अ, देत- देता येतील तर द्या. त्याचप्रमाणे एक झाड आपल्या आईच्या स्मृतीप्रित्यर्थ लावावं किंवा आईसाठी लावावं आणि हे कोणासाठी लावावं की ते परतूनच आपली जी भूमी आहे, जी भूमी मा आहे, ती आपल्याला ते परत देणार आहे. जे आपण झाड लावलेलं आहे ते वर्षानुवर्ष जगवलं तर त्याच्यातूनच मोठा पर्यावरणाचा जो ऱ्हास चाललाय तो थांबणार आहे. नगरसेवक आमचे माजी नगरसेवक शत्रुघ्न काकडे अशा पद्धतीच्या अनेक योजना सतत राबवत असतात. आज त्यांनी अ, खारघरच्या डोंगरावर जे एकशे पन्नास झाडं लावलेत, आता त्यांचे संगोपन पण ते करणार आहेत. तर त्या पद्धतीने जर आपण वर्षानुवर्ष ही झाडं लावत राहिलो तर नक्कीच पर्यावरणाचा जो चाललेला ऱ्हास आहे तो नक्कीच थांबेल.
एस आय एस कॉलेजमधील एन एस एस आणि डी एल चे स्टुडंट आज आपण पाच ऑगस्टला सेक्टर पाच खारघर पाण्याच्या टाकीजवळ जवळजवळ एक एकशे वीस ते एकशे पंचवीस झाडाचं वृक्षारोपण आपण केलेलं आहे. आणि तुम्हाला मुला विद्यार्थ्यांना थोडीशी गैरसोय झाली असेल, परंतु फॉरेस्टची परमिशन घ्यावी लागते, सॅपलिंग अवेलेबल करावं लागतं. त्यानंतर सगळे जे कामगार जे आहेत, कामगारांना पूर्ण खड्डे वगैरे करून करायचे असतात. ही प्रोसेस एवढी सोपी नाही आहे, तुम्हाला इझिली अवेलेबल झालं. आमचा शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्थेच्या वतीनं आणि महिला मोर्चा आणि नगरसेवक शत्रुघ्न अंबाजी काकडे यांच्या वतीनं हा एक उदात्त हेतू असा याच्यामध्ये होता की तुमचा निसर्गाशी जवळ आणणं आणि निसर्गाचं महत्त्व पटवून तुम्हाला देणं.